काही जणांचं असं म्हणणं आहे की ताई तुम्हाला गोरगरिबांच्या हाल काय माहिती आहेत, कॅमेऱ्यासमोर येशीत बसून बोलणं सोपं असतं, पण आमच्यासारखे दिवस काढून बघा. तर दादांनो, कॅमेऱ्यासमोर आज जी मी बसत आहे किंवा येशीत बसत आहे तर हे दिवस मला असेच आलेले नाहीत. त्या दिवसासाठी मी खूपच संघर्ष केलेला आहे आणि मी सगळं हे अनुभवलेलं आहे. गरिबीची जाणीव मला आहे, कारण माझं लहानपण आणि माझं लग्न झाल्यानंतर अर्ध आयुष्य पण गरिबीतच गेलेलं आहे. कारण मी लहान असताना माझ्या वडिलांची खूप गरिबी होती. साध्या कुटुंबात माझा जन्म झालेला आहे. आता गरिबी म्हणजे त्यांच्याकडे जमीन जायदाद नव्हती म्हणून नव्हती. माझ्या वडिलाच्या इशाला पंधरा वीस एकर जमीन होती, पण माझे वडील खूप दारूच्या आरी गेलेले होते. त्यामुळं माझ्या वडिलाच्या कुटुंबातल्या लोकांनी माझ्या वडिलाला बाजूला टाकलं. का तर तू सगळे दारू पिऊन एवढा नशेत असतो, पैसे खर्च करतो, तर तुझ्या कुटुंबाला आम्ही का पोसायचं. आता ती मी जन्मायच्या आधीची गोष्ट आहे. आणि मग माझ्या वडिलांना बाजूला टाकल्यानंतर आणि माझ्या आजोबाला शंभर सव्वाशे एकर जमीन होती. आता माझ्या वडिलाला चार भाऊ होते, मग ते चार भावाच्या आणि म्हणजे माझ्या वडिलासहित पाच जण होते. पाच जणांमध्ये वाटण्या झाल्या, त्यामुळे ते जमिनीचं विभाजन झालं. कुणाला म्हणजे कोरडभुई आणि काळी जमीन ह्याच्यानुसार कुणाला वीस एकर गेली, कुणाला तीस एकर गेली, तर कुणाला पंचवीस एकर गेली, अशा वाटण्या झाल्या. मग आता वाटण्या झाल्यानंतर माझ्या आईचे हाल खूप चालू बेकार चालू झाले. कारण ज्या वेळेला वाटणीत घर आलतं माझ्या आईला, तर ते घर एकदम साधं मातीचं होतं, ते काही दिवसातच पडलं. घर पडल्यानंतर आमच्या म्हणजे आईनं आणि वडिलांना कुडाचं घर बांधलं. आता कुडाचं घर आत्ताच्या काळातल्या लोकांना कदाचित माहीत नसेल, पण तुम्हाला सांगते, एक तर पहिलं हायब्रीड होती आणि त्या हायब्रीडचा कडबा असतो का, त्या कडब्यापासून उभं केलेलं छप्पर किंवा शेतामध्ये तुरी असतात, त्या तुरीच्या तुराटेपासून उभा केलेलं छप्पर, त्याला लाकडं आडवे बांधून त्याला कुडाचं घर म्हणतात. आणि त्या कुडाच्या घरावर जे पत्रे होते ती पत्रेसुद्धा व्यवस्थित नव्हते, जुने पत्रे होते, गळके होते. पावसाळा जर आला तर आम्ही घरातलं भांडे तर आईचे जास्त नव्हतेच, खायपुरतेच भांडे होते. मग पावसाळा आला की आम्ही फुटकं बकेट, पातेले ती पत्राच्या पन्हाळा काय त्या वेज पडलेले असतात त्या व्याजाखाली ठेवायचे, कारण घरात झोपायला बी जागा राहायची नाही. सारवायचं घर होतं, शेणानं सारवायचं कुडाचं घर. आणि मग रातभर आम्हाला झोपच नसायची. का माहिती आहे का, पाऊस आला की आमचं घर गळायचं आणि मग घर गळलं की खाली वल्लं. अक्षरशः खोटं नाही सांगत, आम्हाला हातरायला पांघरायला सुद्धा व्यवस्थित नव्हतं. का तर आत्ता आपल्याकडे कितीतरी चादरी आहेत, रगी आहेत, पण त्यावेळेला माझ्या आईला घालायला साड्या व्यवस्थित नसायच्या. माझ्या आईला दुष्काळी राशनला साडी यायची, त्या दोन साड्या आल्या तर त्याच्यात वर्षभर घालवावं लागायचं. मग बदे कुठल्या कपड्याचे शिवणार आहे, आता कपाट भरून कपडे असतात. पण त्यावेळेला आईला जर कुठं गावाला लग्नाला जायचं म्हणलं तर आईला पाहुणे रावळेची साडी मागावं लागायची. आईच्या बहिणी वगैरे गावात तर त्यासुद्धा लवकर देत नव्हत्या. का तर तू बाई खराब करशील.
मग आईला त्या फटक्या साडीत जावं लागायचं. बहिणीच्या घरचं चांगलं होतं तरीसुद्धा. आता माझं कुटुंब वाया का गेलं, तर माझे वडील एवढे दारू पित होते, एवढे दारू पित होते, वडील दारू पिऊन रस्त्याला असे पडले तर लोक ढकलून जायचे त्यांना. त्यांना भान नसायचं की आपले लेकरं आहेत घरात, त्यांना खायला पान. आम्ही लहान लहान होतो आणि माझ्या आईनं मग लोकाच्यात रोजानं जाऊन आम्हाला पालनपोषण करायचे. पण आईनं रोजानं गेलेले सुद्धा पैसे माझे वडील त्या शेतमालकाकडून आणायचे आणि त्याची बी दारू प्यायचे. मग आमचे लय हाल चालू असायचे. आणि मग शेतमालकाकडून जर पैसे आणायला माझे वडील गेले आणि आईनं जर सांगितलं की बाबा मी आठवडाभर काम करते, मला ती घरात लागता येईल माझ्या लेकरा बाळाला, पैसे देऊ नका. जर त्या मालकानं नाही पैसे दिले तर मग माझे वडील आईला कामाला जाऊ देत नव्हते किंवा आईवर आरोप लावायचे की ती मालक मला कसं काय पैसे देत नाही तू ते असं, म्हणजे नको नको ते घाणेरडे आरोप माझ्या आईवर लावायचे. ह्याच्यावरून कंटिन्यू घरात वाद असायचे. आईला खूप म्हणजे नशेत हानमार व्हायची, खूप त्रास माझ्या आईला सहन करावा लागायचा. आणि म्हणजे अशी खूप बेकार परिस्थिती मी माझ्या बालपणी मी लहान असताना काढलेली आहे. आता मी चौथीला शाळेत होते तर मी माझ्या आईबरोबर अर्ध्या हजेरीवर कामाला जायचे. त्यावेळेस मला वाटतं वीस रुपये का काहीतरी हजेरी होती बायकांना, तर त्यावेळेला मी दहा रुपये हजेरीवर कामाला जायचे. आता मला माहिती आहे मला काही व्यवस्थित काम यायचं नाही, थोडं थोडंच यायचं. पण माझी जी पात असायची ती आईच्या पातीबरोबर जी माझी अर्धी पात आहे ती माझ्या आईनं घेऊन चालायची. म्हणजे माझ्या आईनं खूप कष्ट करायचं. आणि ही सगळी परिस्थिती मग आमच्या वडिलाला पंधरा वीस एकर जमीन असताना परिस्थिती वाढवली म्हणजे माझे वडील खूप दारू प्यायचे. आता आम्हाला पहिलं लहानपणी जेवणाला डब्बा फिब्बा असला तर ती डब्बासुद्धा त्या दारूवाल्याच्या आणि गावाकडं भट्ट्या असायच्या दारूच्या, हातभट्टी प्यायचे माझे वडील आणि त्याला फुगा पण म्हणायचे. मग त्या जी दारू काढणारे लोक आहेत ना, तर त्या दारू काढणाऱ्या लोकांना एक ग्लास दारूसाठी आमच्या वडिलांनी आमच्या जेवणाचे डब्बेसुद्धा नेऊन द्यायचे. माझ्या आईला जी काही एक अर्धी साडी असेल, अंगावरची साडी सोडली तर दुसरी असणारी साडीसुद्धा ती नेऊन द्यायची. आणि आम्हाला आईनं केलेला ती पांघरायचे घोंगते असायचे पहिले, ती घोंगतंसुद्धा द्यायची आणि तेवढेच सुद्धा दारू पिऊन यायचे. घरात काही शेर आठवा माल असला तर ती तेवढाच माल कॅरी बॅगमध्ये बांधून न्यायचे द्यायचे आणि ती एक ग्लास दारू पिऊन यायचे. म्हणजे ही खूप परिस्थिती, एवढी परिस्थिती बेकार काढली ना, तर आम्हाला त्यावेळेला खायला घरात अन्न नसायचं. सण होता असाच दीपावलीचा आणि आमची आई स्वाभिमानी होती. आमचे मामा गावात होते पण आमची आई कधी दारात जाऊ देत नव्हती. माझा बारका मामा ना एक नंबर मामा, खूप माझा तो मामा काळजी करणारा होता. पण आता त्यांना पण बायको लेकरं ते असायचे, किती बी नाही नाही किती बी मामा गेला असला किंवा किती बी मामा बायकोच्या बंधनात नाही म्हणलं तरी कधी ना कधी थोडं तरी ऐकावं लागायचं, नाही तर त्यांच्या घरात कार लागायचं. त्यामुळं मामा काही देऊ शकत नव्हते, तरी पण थोडीफार मदत करायची. पण आमच्या आई मामाच्या असं म्हणजे गावातल्या नातेवाईकांच्या दारात नव्हती जाऊ देत, घरात उपाशी झोपा म्हणायची पण जाऊ द्यायची नाही. असाच एकदा दीपावलीचा सण होता.
आणि दिपावळी तर हायब्रिड यायच्या बघा खुडायला. आणि मग आमच्याही लोकांच्यात हायब्रिटी खुडायला जायची. आणि मग ती खुडायला गेलं की दिवसाभराचे किती कणसं साचलेत लोक बघायचे आणि ती वाटून कणसं द्यायचे. मग माझ्या आई असंच सण होता दिपावळीतला, हायब्रिड खुडून आणलेले एवढं एवढं गटलं होतं. आता सणामध्ये आमच्या घरात एक कशाचा दाणा पण नव्हता खायला. मग माझ्या आईनं काय केलं माहिती आहे का, ती खुडून आलेले एवढं एवढं गटलं होतं त्याच्यातले काय थोडेसे कणसं घ्यायची, ती कुटले आणि भाजी करायची. तवली असती का गावाकडं पहिलं तवल्या चिटक्या म्हणायची काही काही तवल्या, त्या तवलीत ती ज्वारी म्हणजे हायब्रिड कुटलेली हायब्रिड टाकली, ती उकडली मीठ टाकून आणि ती खाऊन मी दिपावळीचा सण काढलेला आहे. म्हणजे मीच नाही तर माझ्या पूर्ण कुटुंबानं. पण ह्याच्याशी माझ्या वडिलाला काय म्हणजे, कारण त्यांची चुकी नाहीच, ते नशेच्या आरी गेलेले होते लग्नाच्या आधीपासून, का तर त्यांचा खूप श्रीमंत घराणा होता माझ्या वडिलांचा आणि त्यामुळं ते नशेच्या आरी लाड लाडावलेले होते, नशेच्या आरी खूप गेलेले होते. त्यामुळं अशा परिस्थितीत मी दिवस काढलेले आहेत. राहायला एकदम साधं सुधं कुडाचं घर, खायला प्यायला सगळे हालाकीचे दिवस, खायला प्यायला घालायला कपडे नसायचे. कपड्याला तुम्हाला आता ठिगळ माहीत आहे का माहीत नाही, पण आमच्या युनिफॉर्मला पण आम्ही ठिगळं लावायची. आणि शाळेमध्ये जी फ्री युनिफॉर्म भेटतो ना, तर ती सुद्धा आम्हाला भेटायचं नाही. का तर तिथं यादीमध्ये माझ्या वडिलाला जमीनदार म्हणून लागलेलं होतं, जमीन आहे म्हणून. आणि ती यु कपडे जी युनिफॉर्म असतात ती फक्त गोरगरिबांना वाटायची, फ्रीमध्ये वाटायची. मग तिथले पिसाळ सर, शेगर सर आणि भोसले मॅडम म्हणून खूपच चांगल्या शिक्षिका होत्या. त्यांनी आवर्जून एक त्याच्यातला युनिफॉर्म बाजूला ज्याने न्यायला नाही त्याचा बाजूला काढून ठेवायच्या आणि मग मला द्यायच्या. आणि आम्हाला असं म्हणजे कपडे पण नव्हते. मग कोणतरी असं नात्यातलं ते असलं, त्यांचे राहिलेले फाटके कपडे ते असले का, तर ती कपडे गावातल्या पुरींचे ती मी घातलेले आहेत जुने कपडे, तर ती सुद्धा त्या काळात कोण लवकर देत नव्हतं. म्हणजे इतके वाईट दिवस आम्ही काढलेत ना, तर ती दिवस आठवले तरी आत्ता डोळ्यात पाणी येतं. मी चौथी ते पाचवीपासून जनावरं राखायची. आईनं एक गाय घेतलेली होती, ती गाय राखायची का तर बाबा घरातलं भागायचं, तेल मिठाचं दुधाचं, डेरीला दूध घातल्यावर. मला परीक्षेला जायचं म्हणलं तर मी चुलतीच्या शेतात कापूस याचायला जायचे. दहा वाजता पेपर असायचा सकाळी लवकर. आणि माझ्या परीक्षेची फीससुद्धा माझ्या मॅडम भरायच्या. <coughs> सरकारी शाळेत असताना परीक्षेची फीस भरायला सुद्धा पैसे नसायचे. मग मॅडम फीस भरायच्या. कितीतरी वेळा वर्गाबाहेर बसावं लागायचं फीस नाही म्हणून. आणि मग मॅडमनं भरल्यानंतर मी परीक्षेला जायचं. इतकंच नाही तर झाडाला जी बोरं येतात ना, ती बोरं मी शाळेच्या बाहेर बसून विकायचे. का तर वह्या पुस्तकाला काहीतरी पेनाला फिनाला पैसे होतील म्हणून. चाराण्याला कप, आठाण्याला कप.
आणि परत ती बोरं विकले ना की मग त्याचे पैसे थोडे काय येतील ती मग लिहायला वह्या नव्हत्या. चांगल्या लोकांच्या लेकरांनी फेकलेल्या जे काय अर्धे निम्मे पानं सोडून फेकलेल्या वह्या असतात ती वह्याचे पानं फाडायचे आणि त्याला शेतामध्ये आवाज घेत होते विहिरीत, त्याची वायर जमा करून त्याला बांधायचं आणि त्याच्यावर आम्ही अभ्यास करायचा. लाईट नसायची, चिमणीवर अभ्यास करायचा. लोकांचे पुस्तकं मागून आणायचे तर ती कोण द्यायचं बिन नाही. म्हणजे परिस्थिती सांगायला गेलं ना तर दिवस पुरणार नाही, इतकी बिकट परिस्थिती काढली. आणि योगायोगानं खूप लहान वयात माझं लग्न केलं. का तर लोक म्हणायचे की बघा दारुड्याची पोरगी आहे, वाईट वळणाला लागल किंवा असं तसं, म्हणून खूप लहान वयात लग्न केलं. आणि लग्न झाल्यानंतरही सासरी मला सुख लागलं नाही. सासरी पण आल्यावर मोलमजुरी करावं लागायली, कारण सासर बी माझं काही लय हायपाय घरात बघून दिलं नव्हतं. एक वाट्याला तीन चार एकर जमीन येणाऱ्याच्या घरात दिलं. नवरा ड्रायव्हर म्हणून होता, पण नवऱ्याचे आलेले सगळे पैसे घरात द्यावे लागायचे. आणि मग घरच्यांनी पण पुन्हा वाद व्हायला नको म्हणून तुमचं तुमचं म्हणले करून खावा. मग करून खायला म्हणून दिलं. माझे माझा नवरा लोकाच्यात नोकरी राहिला, नोकरी राहिल्यावर नवऱ्याला काम होईना गेलं. मग ती सगळं काम शेतातलं सगळं खुरपणापासून नांग स्वतः मी नांगर हाणला, बैलजा गाडी झुकते, इंजनचा फवारा असतो फवारण्या करते, सगळं म्हणजे खुरपण तुरपण डुबं मोगडं कुळव काठी सगळं कष्ट मी केलेलं आहे. गाडीचा हेल लावला, सुडी गंज बुचाड ऊसतोड केली, मोळ्या बांधल्या, मोळ्या ट्रकमध्ये भरल्या इथपर्यंत. आणि सहा महिन्याचं लिकरू घेऊन. आणि तुम्हाला मी पुढं आणखीन काय म्हणजे माझा सहा महिन्याचा मुलगा होता ना त्यावेळेला मला काय त्रास झाला हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओत सांगते.